नाही, माझ्या पुढं त्यांचं पप्पूचं आणि यांचं काय आव्हानच नाही. आजकाल आत्ताच आलेले मुलं हे काय करणार, मला अनुभव आहे. या क्षेत्रात मी सहा वर्ष सातत्याने काम केलेलं आहे. बघा, आपण म्हणत असं रडीचा डाव, आमच्याकडे जर काही नसेल तर विनाकारण कोणाला तरी काही बोलायचं आणि फेकायचं, तुम्ही हे केलं ते केलं. मी सहा वर्षापूर्वी माझ्या प्रतिज्ञापत्रात तेच दिलं होतं, ते आजही दिलं. मी सहा पाच वर्षापूर्वी स्वीकारलं, आज काय झालं, उगाच काहीतरी खोटं नाटं सांगायचं. जर मला जर काही बोलायचं ठरलं तर खूप काही बोलायचं आहे, पण हे इलेक्शन शिक्षक मतदारसंघाचं आहे, हे काय साखर कारखान्याचं इलेक्शन नाही. आणि साखर कारखान्याचं इलेक्शन असेल त्यावेळेस मी बोलेल ना.
आपल्याला पुन्हा एकदा संधी आली, काय सांगाल?
माझ्यासाठी तर आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मी गेल्या सहा वर्षापासून सातत्याने काम केलं असल्यामुळे आजचा दिवस हा माझ्यासाठी सोन्याचा दिवस असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
नक्कीच आपण विजयाचं गणित कसं मांडलं या निवडणुकीत?
नाही, विजायचे गणित आपण बघितलं, मागच्या वेळेस मी उमेदवारी केली त्यावेळेस मला फक्त अठरा दिवस मिळाले आणि अठरा दिवसामध्ये आमदार झालो. आता तर सहा वर्ष कष्ट केलेले आणि सहा वर्षात इतकं काम केलेलं आहे, इतकं काम केलं का विरोधकसुद्धा माझं कौतुक करता. वा जिथं कोणी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी आमदार Kishor Darade गेले, प्रत्येक शाळेवर गेले, प्रत्येक च्या सुखादुखात गेले आणि शिक्षक दरबार ही कल्पना ही उत्तर महाराष्ट्रात मी आणली. त्याच्यामुळे असंख्य काम आमच्या शिक्षकांचे आले. अनुकंपाचे ऑर्डर्स असतील, त्याच्यानंतर शालार्थ आयडी असतील, मुख्याध्यापकाच्या मान्यता असतील, विविध प्रकारचे कामे मी केल्यामुळे मला काही अडचण येत नाही. आणि लाखो शिक्षक, जुनी पेन्शन योजना संदर्भातलंच बोलायचं म्हटलं तर आपल्याला सगळा इतिहास माहिती आहे. एकोणीस वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे. मी आमदार झाल्यानंतर तो कुठंतरी पाच वर्षात पाईपलाईनमध्ये आला आणि आजच्या स्टेजला तो फायनल स्टेजला आहे. त्याच्यामुळे लोक माझ्याबरोबर आहे. तसंच माध्यमिक विद्यालयाचे वीस चाळीस टक्के जो निधी दिला, मी पहिले अकराशे सोळाशे पन्नास कोटी रुपये दिले, नंतर मार्चला मी अकराशे साठ कोटी रुपये दिले. आत्तापर्यंत मी साधारणतः या मार्चच्या एंडला पंधराशे कोटी रुपयाची बिलं काढून दिले. फरक बिलं असतील, रजा रोखीकरणाचे बिल असतील, मेडिकल बिल असतील, असंख्य मी काम केल्यामुळे शिक्षक बांधव माझ्यावर खूप खुश आहे. मी नाशिक जिल्ह्याचंच जर सांगायचं ठरलं तर साडे पंचवीस हजार मतदान आहे, साडेसतरा हजार लोकांची मी बिलं स्वतः काढून दिलेली. स्वतः शासनाला विनंती केली, निधी आणला आणि प्रत्येकाच्या घरी दहा दहा वर्षाचे प्रलंबित का जे निधी होता तो मी देण्याचं काम केलेलं आहे. आणि आतापर्यंत सर्व शिक्षक बांधव माझ्यावर खुश आहे. आपण बघितलं असेल, मी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस ह्या उत्तर महाराष्ट्रात साधारणतः पंधरा हजार शिक्षक माझा फॉर्म भरण्यासाठी आला होता. आणि अशा प्रकारचे मी काम केलं. आत्तापर्यंत कितीतरी दरबार घेतले. राज्याचे आयुक्त सूरज मांढरे मांढरे हे कधीही दरबाराला येत नाही, पण मी विनंती केल्यानंतर आमच्या शिक्षक बांधवाच्या प्रलंबित प्रश्नासाठी राज्याचे सूरज मांढरेसुद्धा येवल्यासारख्या ठिकाणी येऊन राज्यातले उप राज्यातनं म्हणण्यापेक्षा उत्तर महाराष्ट्रातली साधारणतः साडेतीन हजार शिक मुख्याध्यापक पर्यवेक्षक त्या विचारसभेला होता आणि त्या विचारसभेच्या माध्यमातून बऱ्याच आमच्या शिक्षक बांधवांना फायदा झाला.
आपल्यासमोर कोल्हे गुळवे यांसारखे उमेदवार आहे, आव्हान किती मोठं आहे?
नाही, माझ्या पुढं त्यांचं पप्पूचं आणि यांचं काय आव्हानच नाही. आजकाल आत्ताच आलेले मुलं हे काय करणार, मला अनुभव आहे या क्षेत्रात, मी सहा वर्ष सातत्याने काम केलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्यापुढं आला इतके आमचे शिक्षक सुज्ञ, त्यांना माहीत आहे या प्रश्नाची जाण कोणाला आहे, कोण सोडू शकतं, याचा अभ्यास कोणाला आहे. मी इतका प्रत्येक हेडचा अभ्यास केला, ते ते झिरो नऊ काय असतं, चोपन्न एकोणीस काय असतं, जेवढं शिक्षण विभागात जेवढे हेड असतील त्या सगळ्यांचा माझा अभ्यास झाला. त्याच्यामुळे नवीन माणसाला येऊन परत शिकायचं आणि परत लोकांचं काम होईल. लोक इतके काय आता वेडे राहिले नाही, आमचे शिक्षक हुशार झाले, ते मुळात शिक्षक आहे आणि शिक्षकाला इतका मोठा मान आहे, आईवडिलांनंतर सगळ्यात जास्त मान जर असेल तर शिक्षकांना, आणि त्या पद्धतीने शिक्षक शंभर टक्के माझ्याबरोबर आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के माझा विजय होणार.
ह्या निवडणुकीत आपल्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालंय, आपण कसं पाहता याकडे?
बघा, आपण म्हणत असं रडीचा डाव, आमच्याकडे जर काही नसेल तर विनाकारण कोणाला तरी काही बोलायचं आणि फेकायचं, तुम्ही हे केलं ते केलं. मी सहा वर्षापूर्वी माझ्या प्रतिज्ञापत्रात तेच दिलं होतं, ते आजही दिलं. मी सहा पाच वर्षापूर्वी स्वीकारलं, आज काय झालं, उगाच काहीतरी खोटं नाटं सांगायचं. जर मला जर काही बोलायचं ठरलं तर खूप काही बोलायचं आहे, पण हे इलेक्शन शिक्षक मतदारसंघाचं आहे, हे काय साखर कारखान्याचं इलेक्शन नाही. आणि साखर कारखान्याचं इलेक्शन असेल त्यावेळेस मी बोललो ना. आता प्रश्न शिक्षकांचा प्रश्नाचा आहे, शिक्षकांचं काम केलं आहे त्याच्या संदर्भातला आहे, म्हणून मला त्या संदर्भात काही बोलायचं आहे.